जामखेड तालुक्यातील खर्डा येथे वडार समाज बांधवांच्या वतीने हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांच्या शुभहस्ते बजरंग बलीच्या प्रतिमेची पुष्पहार अर्पण करून येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. खर्डा प्रतिनिधी मच्छिंद्र येवले.
पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. नारळ.
या मंडळातर्फे दरवर्षी हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदात साजरा केला जातो. आपणा सर्वांना माहिती आहे, भक्ती आणि शक्ती या दोन्हींचं अतिशय उत्तम उदाहरण, भक्ती आणि शक्तीचे प्रतीक म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके जय बजरंगबली. म्हणतात भक्ती करावी तर हनुमानासारखी. त्यामुळे आज भक्तीमुळे एवढे श्रेष्ठत्व प्राप्त झालेले आपल्या सर्वांचे लाडके बजरंगबली यांच्या जयंतीनिमित्त आपण एक एक छानसा हनुमान जयंती उत्सव खर्डासारख्या शहरामध्ये आयोजित केला. त्यामुळे आपणा सर्वांचं आभार, तसेच सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.